महाराष्ट्र साहित्य परिषद पटवर्धन सभागृह येथे परभन्ना फाऊंडेशन आयोजित सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार हा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पावनखिंड फर्जंद मुळशी पॅटर्न या चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेते श्री अजय पुरकर तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री गणेश चप्पलवार व इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार पुरस्कृतांना देण्यात आला. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimble.
सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार विशेष सेवाकार्य म्हणून या पुरस्काराने आपण ज्यांना सन्मानित करत आहोत ते शब्द जादूगार प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर सर. आपण जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवूयात. त्यांचं अलीकडे पुस्तक प्रकाशित झाले, त्या पुस्तकातील ओळी आहेत की धरीची ओढ मला, माझ्या नभाचे गूढ मला, घालावा आवर कसा वेगळा. आपण पुढील पुरस्कार देणार आहोत साहित्य क्षेत्रातील माननीय हिंदूराव पवार सर यांना. मला असं वाटतं आपण पुण्यामध्ये आहोत आणि या सभागृहात आहोत, त्यामुळे टाळ्या वाजवण्याची टाळटाळ करू नका, जोरदार टाळ्या वाजवा. आपण आता सन्मानित करत आहोत हिंदूराव पवार सर, लेखक, साहित्यिक आणि प्रशासनातील एक उच्चपदस्थ अधिकारी म्हणून त्यांनी त्यांचं कार्यकाळ त्यांनी सांभाळलेला आहे. कला क्षेत्रातील सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार या पुरस्काराने आपण सन्मानित करत आहोत माननीय बाबूराव उप्पलवार सर, जे गंधर्व गायन वादन संगीत विद्यालय देगलूर येथे सचिव या म्हणून कार्यरत आहेत. अभिनंदन सर. आणि यानंतर आपण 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 पुढील सन्मान करत आहोत, पुरस्कार देत आहोत पर्यटन क्षेत्रासाठी मंगल रमेश भिंगारे यांना. आपण सातारा या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि हे पर्यटन केंद्र एक आदर्शवत कृषी पर्यटन केंद्र म्हणून सातारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणी नावाजलेले केंद्र आहे. मनापासून अभिनंदन. आणि यानंतर आपण पुरस्काराने सन्मान करणार आहोत खाकीचा खाकी या वर्दी वर्दीचे खऱ्या अर्थाने रक्षक, ज्याला म्हणून आपण आपल्या सगळ्यांसाठी रक्षक म्हणून ते कार्य करतात, महेश कुमार सरतापे सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. सरतापे सर सध्या पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पीएमआरडीए क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहेत. आपण पर्यावरण क्षेत्रातील पुरस्कार देत आहोत अजय गोविंद मिठारे सर, जे वेदभूमी इको विलेज या संस्थेचे संस्थापक आहेत. ही संस्था रायगड येथे कार्यरत आहे. सरांचं काम देखील अतिशय महत्वाचं आहे आणि म्हणून आपण हा त्यांना यंदाचा सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. पर्यावरण क्षेत्रासाठी आपण यंदाचा पुरस्कार देत आहोत अजय गोविंद मिठारे सर यांना. वेदभूमी इको विलेज ही संस्था रायगड येथे कार्य कार्य करते, या संस्थेचे सर संस्थापक आहेत. सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कारासाठी यंदाचा स्टार्टअप हा पुरस्कार ज्यांना आपण देतो आहोत ते सन्माननीय संतोष पानसरे सर, पुण्यातील प्रसिद्ध असे बांधकाम व्यावसायिक म्हणून ते कार्यरत आहेत.
राजेंद्र कडू सर, आपण उद्योजकता या क्षेत्रातील त्यांना या वर्षीचा सेवा कार्य कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित करत आहोत. संपादक या पदावर कार्यरत असणारे स्वप्नील कुलकर्णी सर यांना यंदाचा सांस्कृतिक क्षेत्रातील आपण सेवा कार्य कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित करत आहोत. सेवा कार्य कृतज्ञता पुरस्कार या पुरस्कारातील सामाजिक पुरस्कार या क्षेत्रासाठी आपण यंदाचा पुरस्कार देत आहोत डॉक्टर सुरेश पाशमवार सर, जे पशु विकास अधिकारी नांदेड येथे कार्यरत आहेत. मनापासून अभिनंदन. आणि यानंतर आपण पुरस्कार देणार आहोत राजकीय क्षेत्रासाठी. सेवा कार्य कृतज्ञता पुरस्कार आपण राजकीय क्षेत्रासाठी देत आहोत. शर्मिला येवले मॅडम यांना विनंती आहे, आपण त्यांना यंदाचा हा पुरस्कार देत आहोत. आणि यानंतर आपण पुरस्कार देणार आहोत संशोधन या क्षेत्रासाठी. सेवा कार्य कृतज्ञता पुरस्कार सोनावणे सर यांना, संशोधन अधिकारी म्हणून ते कार्यरत होते एस एस सी बोर्ड पुणे या ठिकाणी. महत्वाच्या अशा एका शासकीय कार्यालयामध्ये त्यांनी सेवा बजावलेली आहे आणि त्यांची त्यांना कृतज्ञता म्हणून आपण यंदाचा संशोधन क्षेत्रातील हा पुरस्कार त्यांना आपण देत आहोत. मनापासून अभिनंदन. आणि यानंतर मधुकरराव मोरे सर यांना या ठिकाणी देत आहोत. सनबीएम एज्युकेशन संस्थेच्या माध्यमातून पुणे आणि इतर ठिकाणी त्यांचं कार्य आहे आणि त्या कार्याचा उचित गौरव या ठिकाणी होतो आहे. शैक्षणिक क्षेत्रात सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून गेली अनेक वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे डॉक्टर सुनील चव्हाण सर यांचा आपण या ठिकाणी आरोग्य सेवा कार्य कृतज्ञता पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. आणि यानंतर खऱ्या अर्थानं अनेक अर्थाने हे क्षेत्रात अतिशय महत्वाचं आहे पत्रकारिता पुरस्कार. आणि या पत्रकारितेच्या पुरस्कारासाठी आपण यंदाची निवड केलेली आहे ते आदरणीय मिकी घई सर. बस नामी काफी आहे. जोरदार टाळ्या मिकी सरांसाठी. सिनियर करस्पॉन्डंट एबीपी माझाचे एबीपी माझामध्ये सध्या ते कार्यरत आहेत. सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार पत्रकारितेसाठी आपण यंदाचा हा पुरस्कार मिकी घई यांना देत आहोत. एबीपी माझाचे सिनियर करस्पॉन्डन्स म्हणून ते कार्यरत आहेत, आपल्या सगळ्यांना परिचित आहेत. आपल्या सगळ्यांना हा चेहरा सातत्यानं आपल्याला दिसत असेल. मिकी सर, उजेड पेरणाऱ्या मशाली अजून कुणाच्या गुलाम नाहीत, तोवर तुमच्यासारखे पत्रकार निर्भीडपणे पत्रकारिता करत राहतील असा हा विश्वास आहे. आणि विश्वासार्थ तुम्हाला हा यंदाचा सेवाकार्य कृतज्ञता पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करत आहोत. मनापासून अभिनंदन. आणि यानंतर या पुरस्कार सोहळ्यातील शेवटचा पुरस्कार शिरीन वस्तानी यांना आपण देत आहोत. त्या इथे उपस्थित नाहीत, पण त्यांचे सहकारी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्कार, जय शिवराय सर्वांना. अ, सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्स साठी अ, मी आज अ, आलेलो आहे टिळक रोडला अ, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या या हॉलमध्ये परभन्ना अ, फाउंडेशनचे गणेश पण आहेत आता माझ्याबरोबर. अ, ते मित्र आहेत पंकज चव्हाण, त्यांनी आम्हाला एक अ, प्रेमळ विनंती केली की तुम्ही या कार्यक्रमाला याल का. मला असं वाटतं की एक थोडा वेगळा अ, वेगळी वाट निवडलेली आहे गणेशजींनी आणि त्या निमित्ताने हा अ, हे सहावं वर्ष आहे त्या पुरस्कारांचं आणि अ, वेगवेगळ्या क्षेत्रातली लोक त्यांनी निवडलेली आहेत पुर- पुरस्कार देण्यासाठी. पत्रकारिता असेल, अ, पोलीस सेवा असेल किंवा प्रशासकीय सेवा असेल, अ, आरोग्य असेल, तर या मला असं वाटतं की या सर्व क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या लोकांना, खूप लोक आपल्या महाराष्ट्रातली काम करतच असतात, परंतु या कामाला एक कुठेतरी कौतुकाची थाप मिळणंही आवश्यक असतं. मला असं वाटतं की हे फाउंडेशन आणि गणेशजी ते कार्य खूप चांगल्या पद्धतीने करत आहेत आणि अ, खूप खूप शुभेच्छा त्यांच्या पुढच्या अ, वाटचालीसाठी.
सहावं वर्ष होतं. समाजात चांगलं काम करणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना शोधून त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना पुरस्कार देऊन पुरस्काराचे चांगले समारंभ करणं हे या अ, अ, आमच्या फाउंडेशनचं उद्दिष्ट आहे आणि या माध्यमातून समाजामध्ये एक सकारात्मक संदेश अ, देणं हे एक काम आहे. भविष्यामध्ये आम्ही आणखीन चांगलं काम समाजामध्ये उभं करायचा प्रयत्न करणार आहोत.
मी प्राध्यापक डॉक्टर सुनील रूपचंद धनगर. आज परभन्ना फाउंडेशनच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना अतिशय उत्तम रीतीने पुरस्कृत करण्यात आलं आणि पुरस्कार हे प्रेरणा देतात, प्रेरणेने राष्ट्र मोठं होत असतं. सर्व पुरस्कारार्थींचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. परभन्ना फाउंडेशनला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सामाजिक कार्यात असंच अग्रेसर राहून या सर्व पुरस्कारार्थींनी आपला मोलाचं योगदान समाजकार्यात देत राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. आज या सुंदर अशा कार्यक्रमाचं निवेदन करण्याची संधी मला गणेश सरांनी दिली, त्याबद्दल सरांचे मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अ, मी चव्हाण फाउंडेशनचा अध्यक्ष आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे संजीवनी आयुष हॉस्पिटल आहे. हे तकरीबन शंभर बेडचं खूप सुरत खानापूरमध्ये हॉस्पिटल आहे. तिथं बेसिकली गुडघं, पाटान, मान, कंबर, किडनी, लिव्हर कॅन्सर याच्यावर आम्ही ट्रीटमेंट देतो. परभना अ, जे फाउंडेशन आहे त्यांच्यातर्फे जो मला अवॉर्ड मिळालेला आहे त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि परभना फाउंडेशनला आमच्या संजीवनी आयुष हॉस्पिटलतर्फे पंच्याहत्तर टक्के आम्ही काय करणार डिस्काउंट त्यांना जाहीर केलेला आहे. जे काही परभना अ, फाउंडेशनच्या तर्फे जे लोक येतील त्यांची आम्ही नक्की सेवा करू. Thank you, धन्यवाद.
त्यांनी सांगितलं की पुरस्कारापेक्षा जो मार्ग निवडला आहे आणि त्या मार्गाला कुठेतरी न्याय मिळतोय हे महत्त्वाचं आहे. प्रत्येकजण काहीतरी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात तो काम करतोय, परंतु त्या कामाची ज्यावेळेस दखल घेतली जाते त्यावेळेस त्या कामात अजून उत्साह वाढतो. तर मला असं वाटतं की माझ्याबरोबरच जेवढ्या लोकांना पुरस्कार मिळाला आहे, काही प्रशासकीय अधिकारी होते, काही कला क्षेत्रातले आहेत किंवा काही साहित्य, काही तुमच्या राजकीय क्षेत्रातले पण आहेत, मिकी सर होते इथे, तर प्रत्येकाला ही एक शाबासकीची थाप आहे असं मला वाटतं. तर त्याबद्दल मी प- सरांचं खूप कौतुक करतो, गणेश सरांचं, की त्यांनी या प्रकारचं अ, पुरस्कार ठेवला आणि अ, सगळ्यांना आम्हाला एक शाबासकीची थाप दिली.
सर, तुम्हाला जे आता पुरस्कार मिळालाय तर याची व्याप्ती वाढवण्यासाठी तुम्ही पा- पुढे काय करू इच्छित आहे?
व्याप्ती वाढवण्यासाठी तेच मी सांगितलं ना की काय होतं, कुणीतरी आपल्या कामाची दखल घेतो हे लक्षात आलं की अजून थोडंसं प्रोत्साहन येतो त्या कामात, तर आपोआपच हे जे काही आमचं कौतुक केलं आहे त्यामुळं आमचा उत्साह अजून वाढणार आहे. आणि आमच्या कामाची जी स्पीड आहे की जी आता समजा एकशे वीस दोनशेच्या स्पीडने चाललं असेल तर ते मेट्रोसारखी तीनशे चारशे बोगी आणि किंवा बोईंगसारखी पाचशेच्या स्पीडने आमचं काम चालू आहे.